श्रीच्या संस्थानमध्ये श्रीरामनवमी उत्सवास प्रारंभ. अठरा एप्रिल रोजी काल्याच्या कीर्तनाने होणार उत्सवाची सांगता. लाखो भाविक भक्तांचे दैवत असलेल्या विदर्भ पंढरी shegaonच्या श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवानिमित्त येथील श्री गजानन महाराज संस्थानमध्ये आज नऊ एप्रिल चैत्र शुद्ध एक मंगळवारपासून विविध धार्मिक कार्यक्रमास प्रारंभ झाला आहे. उत्सवानिमित्त श्री संत गजानन महाराज मंदिरमध्ये आजपासून सकाळी सहा ते पावणे सात काकडा, सकाळी सव्वा सात ते सव्वा नऊ भजन, दुपारी चार ते पाच प्रवचन, सायंकाळी सव्वा पाच ते सहा हरिपाठ, रात्री आठ ते दहा महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकार महाराजांचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम दररोज सतरा एप्रिलपर्यंत पार पडतील. अठरा एप्रिल रोजी हभप श्रीराम बुबा ठाकूर मुक्काम पोस्ट परभणी यांचे सकाळी काल्याचे कीर्तन व नंतर दहीहंडी गोपालकाला होईल व या उत्सवाची सांगता करण्यात येईल.